चौरापाडा येथील आरोग्य उपकेंद्र बंद अवस्थेत. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मुलवड प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या चौरापाडा येथील उपकेंद्र काही महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे. चौरापाडा परिसरातील नागरिकांना, महिलांना, लहान मुलांना आता आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. परिसरातील रुग्णांना उपचार मिळवण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यातही स्थानिक लोकप्रतिनिधींचाही याकडे दुर्लक्ष असल्याचे येथील ग्रामस्थांचा आरोप आहे. सध्या अनेक साथीचे रोग फैलावत आहेत, तरी देखील उपकेंद्र दवाखाना सुरळीतपणे चालू करण्याची आणि आरोग्य उपकेंद्र बंद ठेवण्यावर शासनाने चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. चौरापाडा येथील उपकेंद्र हे लसीकरणासाठीच आहे आणि लसीकरणावेळी चौरापाडा येथील उपकेंद्र हे उघडले जाते. या उपकेंद्रात गोळ्या, औषध, इंजेक्शन असे आम्ही इथे देत नाही, असे मुलवड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी दत्तात्रय खालकर यांनी सांगितले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी जयेश राऊत, त्र्यंबकेश्वर.